सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेला मोहरम कागल शहरात संस्थान काळापासून सुरू आहे. शहरात गैबी दर्गा, बानवापीर तक्क्या, शेख शिराज दर्गा, निपाणी वेस, माळी गल्ली, काकासाहेब वाडा, पठाणमळ्यातील मलंग मठ, सोमवार पेठ, केनवडेकर वाडा, कोष्टी गल्ली या ठिकाणी पीर पंजाची स्थापना करण्यात आली आहे. कागल शहरात गैबी दर्ग्यात हैदरी साहेब पंजा आणि बानवापीर तक्त्यात नाल्या हैदर पंजा या मानाच्या पंजांच्या स्थापनेनं मोहरमला सुरुवात झाली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मोहरमला सुरुवात झाली आहे. गैबी दर्ग्यासमोर रविवारी कुदळ कार्यक्रम पार पडला. त्याच दिवशी प्रत्येक पीर पंजाच्या ठिकाणी कुदळ मारण्यात आली. दुसऱ्या दिवशी पहिली तारीख समजून मोहरमला सुरुवात झाली. गुरुवारी चौथ्या दिवशी शहरातील प्रमुख ठिकाणी पीर पंजांची आणि पीरांची प्रतिष्ठापना करण्यात आली. रविवार दिनांक 14 रोजी मोहरमची 7वी तारीख आहे. या दिवशी सर्व पंजे सायंकाळी गैबी दर्गा आणि शेख शिराज दर्गा भेटीसाठी रवाना होतात. मोहरममध्ये खत्तल रात्र आणि दफनविधी हे महत्त्वाचे दिवस आहेत. 16 जुलै रोजी मोहरमची 9वी तारीख आहे. या दिवशी खत्तल रात्र साजरी केली जाते. सर्व पंजे या दिवशी गैबी चौकात एकत्र जमून पंजे भेटीचा कार्यक्रम होतो. यावेळी शहरातील प्रमुख पंजा हैदरी साहेब आणि बानवापीर तक्क्यातील नाल्या हैदर पंजा यांची भेट होते. या ठिकाणी मानकऱ्यांकडून त्यांची पूजा केली जाणार आहे.